नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचे स्वागत माझ्या कॉमन मॅन या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांना उत्सुकता आहे, म्हणजे ते अतिशय उत्सुकतेने वाट पाहत आहेत. केवळ भारतीय जनता पार्टीचे समर्थक नव्हे तर शिंदे यांची शिवसेनेचे समर्थक, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे समर्थक, हे सगळे आतुरतेने एका गोष्टीची वाट पाहत आहेत. ते म्हणजे, थांबा तुम्हाला आधी त्याच्या आधीची गोष्ट सांगायची राहिली की परवा काळाराम मंदिरामध्ये आपण पूजा बघितली, आरती बघितली. प्रभू श्री रामचंद्रांची काळाराम मंदिरात जाऊन जी पूजा केली, उद्धवजी ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे, रश्मिताई ठाकरे, म्हणजे सगळी फॅमिलीच होती ते उपस्थित आणि छान फॅमिली सोहळा झाला तो. अगदी भाविकांना कृतकृत्य झालं. त्यानंतरच्या भाषणात एक गंमत बघितली का तुम्ही? नाव बदललंय चक्क. शूर्पणखा, रावणाची भगिनी, जिचे नाक कापले होते लक्ष्मणाने, आणि आमच्या साहेबांनी काय उल्लेख केला, शूर्पणखा. बघा, शूर्पणखा आणि शूर्पणखा हा उल्लेख केला. ठीक आहे, शब्दाची गडबड झाली. पुढे त्यांनी व्यक्तींची देखील गल्लत केली आहे. ते म्हणाले की रामाने शूर्पणखेचे नाक कापले. रामाने कधी कापलं नाक? म्हणजे रामायणातला इतिहास बदलला बरं का. अहो साहेब, जरा माहिती घेत जा, तुम्ही व्यवस्थितपणे भाषण पाठ करून येत जा. कोणी जर लिहून दिलं असेल तर ते योग्य पद्धतीने लिहून दिलं आहे का हे तपासून घेणं देखील तुमचं काम आहे. तर ती गंमत मला सहज आठवली आता त्या आदित्य ठाकरेंच्या निमित्ताने. तर हे भाजपचे समर्थक जे वाट बघताहेत आदित्य ठाकरे यांना केव्हा अटक होईल, आणि आदित्य ठाकरे देखील ते जोरदार टीका करतायत. अगदी केंद्र सरकारपासून ते महाराष्ट्र सरकारपर्यंत टीका सुरू आहे आणि अतिशय जहरी भाषेतली टीका ते करतायत. त्यांचे झंझावाती दौरे सुरू आहेत, त्यांचे मोर्चे सुरू आहेत, ते तारखा देखील देत आहेत. म्हणजे संजय राऊतांसहित सगळेच हे सरकार, वर्तमान सरकार कधी पडणार याच्या तारखा देत आहेत. आणि मागच्या वेळी मी एक व्हिडिओ बनवला होता की सरकार आधी पडणार की आदित्य ठाकरे यांना आधी अटक होणार. म्हणजे मला देखील आशा होती. याचं कारण आहे की निलेश ओझा जे दिशा सालियन यांच्या केसमध्ये आणि सुशांत सिंग राजपूतच्या केसमध्ये वकील आहेत, त्यांना न्याय मिळवून देण्याकरता जे धडपडत आहेत, त्या निलेश ओझांनी देखील सांगितलं होतं की आता जवळजवळ सगळा तपास पूर्ण होत आलेला आहे आणि आदित्य ठाकरे यांचे लोकेशन दिशा सालियन यांच्या सोसायटीपाशी मिळालेले आहे, तिच्या रूममध्ये मिळालेले आहे आणि लवकरच त्यांना अटक होणार आहे. त्यांनी त्याकरता पुरावे दिले. जरी त्यावेळच्या सरकारने, आघाडी सरकारने पुरावे नष्ट केल्याचा प्रयत्न केला असला, म्हणजे त्या सोसायटीच्या रजिस्टरमधले, व्हिजिटर्समधले रजिस्टरमधले पाने फाडणे, C C T V footage गायब करणे, अशा अनेक गोष्टी केल्या आहेत पुरावे नष्ट करण्याकरता. मात्र मोबाईल लोकेशन, टॉवर लोकेशन मात्र ते नष्ट करू शकत नाहीत आणि ते आदित्य ठाकरे यांचे योग्य ठिकाणी मिळालं आहे. आणि म्हणून सगळेच आतुरतेने वाट बघत होते की आता आदित्य ठाकरे यांना अटक होणार काय, दिशा सालियान आणि सुशांत सिंह राजपूत यांना न्याय मिळणार काय म्हणून. पण सध्याची राजकीय परिस्थिती बघता माझ्या एक लक्षात आलंय की हे कठीण आहे, केवळ अशक्य आहे असं म्हणता येईल सध्या. याचं कारण आहे याचं कारण आहे की सगळ्यात पहिली गोष्ट, आपल्या देशामध्ये सहानुभूती फार पटकन मिळते. ऑलरेडी काही कट्टर समर्थक असतील, बाळासाहेबांचे नाही म्हणत मी, उद्धव ठाकरे साहेबांचे काही कट्टर समर्थक असतील जे अन्याय अन्याय म्हणून अजूनही ओरडत आहेत आणि आदित्य ठाकरे यांना खोटं या केसमध्ये गोवण्यात आलं आहे त्यांचं म्हणणं आहे. हे समर्थक प्लस जर अटक केली गेली तर सिंपथी देणारा एक गट असतो, म्हणजे बिचारा तरुण आहे, त्याचं वय बघा, तो असं करू शकत नाही असं शालिनीताई ठाकरे यांनी देखील सांगितलंय, वाटत नाही आदित्य असं करेल. आणि मग अशा वेळी निवडणुका तोंडावर आहेत, होय निवडणुका तोंडावर आहेत आणि त्यावेळी आदित्य ठाकरे यांना अटक करण्याची रिस्क, आदित्य ठाकरे काय, मी तर याच्या पुढे जाऊन म्हणतो की कोणालाच अटक करण्याची आता तरी निवडणूक होईपर्यंत रिस्क घेणार नाही. लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि सिंपथी कार्ड मिळू नये, कारण भारतामध्ये सहानुभूती फार पटकन मिळते एखाद्या व्यक्तीला आणि त्या व्यक्तीचे सगळे अपराध माफ केले जातात, सगळे गुन्हे माफ केले जातात आणि केवळ सहानुभूतीपोटी लोक त्याला मत देतात. ती सहानुभूती मिळू नये अशी केंद्र सरकारची इच्छा नक्कीच असणार आहे. सगळं जुळून आलेलं गणित आणि असं जुळून आलेलं गणित हे बिघडू नये हे कुठलाही सुज्ञ नेता विचार करेल, केंद्रातील असो किंवा महाराष्ट्रातील सरकारमधील नेता असो, तो असाच विचार करणार. आणि शिवाय दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट अशी आहे की कायदा, तुम्ही जरी अटक केली एखाद्या व्यक्तीला तरी तिला जामीन मिळवण्याचा जो कायदा आहे ना, जामीन मिळवून देण्याचा कायदा, वकिलांची फौज उभी राहते जामिनासाठी आणि ती व्यक्ती गुन्हेगार असली तरी देखील कायद्याला जामीन देणं भाग आहे. आणि जामीन जर मिळाला तर हे लोक खूप रान पेटवतील, हे लोक खूप आरडाओरडा करतील आणि जामीन मिळाला याचा अर्थ जनतेची गैरसमजूत आहे बरं का. जामीन म्हणजे तर कोर्टाने तात्पुरता दिलेला दिलासा असतो. केसचा तपास पूर्ण होईपर्यंत किंवा केसची कार्यवाही सुरू असते तोपर्यंत एखाद्या व्यक्तीने जेलमध्ये राहू नये म्हणून त्याला जामीन दिलेला असतो, कारण तोपर्यंत तो आरोपी आहे, त्यांनी गुन्हा केला आहे सिद्ध झालेलं नसतं. आरोपी असतो पण गुन्हा केलेलं सिद्ध झालं नसतं आणि म्हणून जामिनाची सोय आहे. तर जामीन मिळाल्यानंतर हे लोक रान पेटवतील, यांना जामीन मिळणारच आहे. त्यामुळे ही कायद्यातली जी पळवाट आहे ना जामिनाची, आपल्या देशातील लोकांची अशी गैरसमजूत आहे की जामीन मिळाला याचा अर्थ निर्दोष सुटला. होय, तुम्ही बघितलं असेल की इतक्यातच अनेक नेत्यांच्या अटका झाल्या आणि त्यांना जामीनही मिळाला. काही नेत्यांना लवकर मिळाला, काही नेत्यांना उशिरा मिळाला. पण जामीन मिळून तो नेता बाहेर आल्यानंतर इतका काही धूमधडाका केला जातो की जणू आमचा नेता धुतल्या तांदळासारखा आहे आणि त्यांनी कुठलाही गुन्हा केलेला नाही आहे, त्याच्यावर हे खोटं आरोपपत्र दाखल केलं गेलं, सूडबुद्धीने त्याचं राजकीय करिअर खराब करण्याकरता हे आरोपपत्र दाखल केलं गेलं, असा गैरसमज करून दिला जातो आणि धूमधडाक्यात त्याची मिरवणूक काढली जाते ढोल ताशांसहित. तर अशी मिरवणूक जर निघाली तर फार वाईट आहे जनमानसामध्ये, त्याचं इम्प्रेशन वेगळं जाईल. आणि म्हणून तुम्ही किती जरी अपेक्षा ठेवून असलात, तुम्हाला किती जरी वाटलं, म्हणजे अगदी संजय राऊतांसहित, त्यांचं तर रेकॉर्ड आहे, जावेद मियांदादपेक्षा जास्त शिव्या खात आहेत, संजय राऊतासहित सगळेच आघाडीचे नेते जे काही अनाप शनाप आपण म्हणूयात किंवा जे काही बाष्कळ बडबड करतायत, जे काही आरोप करतायत महाराष्ट्र सरकारवर, जी काही टीका करतायत, अगदी केंद्र सरकारच्या नरेंद्र मोदींवर देखील टीका करतायत, तर आपल्याकडे याच्यावर उपाय नाही बरं का सध्या. उलट यांची इच्छा असेल की आम्हाला अटक करून दाखवा, हे म्हणतात अटक करून दाखवा, दाखवा याचा अर्थ काय की यांना हवंय आम्हाला अटक करा, म्हणजे आम्ही बोंब बॉम्ब करायला मोकळे, आम्हाला सिंपती कार्ड खेळता येईल, म्हणून महाराष्ट्रातले आघाडीचे नेते उत्सुक आहेत, मुख्यतः ठाकरे गटाचे नेते, कारण त्यांनी सगळाच ताळतंत्र सोडलेला आहे बोलण्याबाबतीतला, त्यांच्या टीकेचा स्तर देखील घसरला आहे, पण त्यांच्या लक्षात येत नाहीये ती टीका करताना आपलीच प्रतिमा आपण खराब करून घेतो आहोत जनमानसात, हे त्यांच्या लक्षात येत नाहीये, त्याला नाईलाज आहे, त्यांची बुद्धी तोकडी पडते. पण समर्थकांनी देखील आता या भ्रमात राहू नये की आदित्य ठाकरे यांना अटक होईल, इतक्यात तरी नाही. हां, पुढे माहीत नाही काय तडजोडी होतील राजकारणात, सांगता येत नाही. पण त्यांनी जरी गुन्हा केला आहे नाही केला आहे, त्यांच्याविषयी त्यांच्या भोवती तो सगळा फास विणला गेला आहे पुराव्यांचा, सुटणार, सध्या तरी ते सुटणार आणि त्यांना मोकळीक दिलेली आहे, वाटेल ती बडबड करायला, वाटेल ती टीका करायला, कारण नरेंद्र मोदींना हेच करायचं आहे. नरेंद्र मोदींना त्यांना अजून अजून बोलू द्यायचं आहे, बोलूनच ते स्वतःची पद घालवणार आहेत, बोलूनच स्वतःची मतं घालवणार आहेत आणि तेच हवं आहे. अटक करून सहानुभूती देण्यापेक्षा, सिंपती कार्ड खेळायला देण्यापेक्षा हे जास्ती सोपं आहे त्यांना मोकळं सोडलेलं. आणि मग एकदा निवडणूक पार पडली की सगळंच <laughs> समर्थकांच्या मनातलं होणार, समर्थकांच्या मनातलं होणार म्हणण्यापेक्षा न्याय मिळणार आहे, पण अजून त्याला वेळ आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओत कॉमन मॅन सर. धन्यवाद.